नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. So मी अशी मस्त अशी साडी वगैरे घातली, कारण माहिती आहे आज वटपौर्णिमा आहे. सो म्हटलं चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया आणि तुमच्याशी शेअर करूया मी आज काय काय करणार आहे. सो मी आज दागिने बाकीचे घातलेले नाही आहेत, एक छोटंसं मंगळसूत्र घातले आणि हे मला ठाण्यावरून कदम काकींनी घेऊन दिलं, त्यांच्याकडे होतं ते मला आवडलं म्हणून मी त्यांना सांगितलं मला घेऊन द्या तुम्ही तशा पद्धतीचं सेम. सो त्यांनी मला पाठवलं होतं ते आहे. आणि घाम इतका येतो आहे, ॲक्च्युली मला काही करायची तयारी करायची इच्छा नव्हती, पण तरी पण मी काय काय थोडं थोडं लावलं आहे. ते आता मला वाटतं स्वेटनी थोडं इकडे तिकडे विस्कटेल, पण असं तयारी केलेली आहे. पूजा करून घेऊन येते. उपवास पकडलेला नाही आहे कारण मला गोळ्या चालू आहेत, गोळ्या वगैरे खायच्या असतात, त्यामुळे उपवास पकडलेला नाही आहे, पण पूजा करून यायची आहे. सो मी आता चालले. आता इथे जवळपास वडाचं झाड नाही आहे पूजा करायला, सो मी चालली आहे आमच्या नंदुबाईंच्या घरी. त्यांनी तिथे घरीच पूजेचं सगळं वडाची फांदी वगैरे आणून तयार केली. फांदी आणून पूजून त्याची पूजा करणं मला पटत नाही, पण निशांक आहे, निशांकला घेऊन कुठे लांब जाणं पॉसिबल नाही आहे. प्लस घरी आता तो झोपलेला आहे, त्यामुळे जवळपासच कुठे जवळ जाणं गरजेचं आहे, म्हणून मी चाललेली आहे. चला म्हटलं आजचा ब्लॉग स्टार्ट करूया, तुमच्याशी शेअर करूया वटपौर्णिमा कशी साजरी करते. तर सर्व सामान घेतलेलं आहे आता पूजेसाठी. आता तुम्ही म्हणाल फळं अशी का घेतले डायरेक्ट, तर ही जी वाणं आहेत ती तयार करायची आहेत त्याच्यासाठी घेतले, पण हे जे नंतर तिथे जाऊन ती तयार करेन म्हणून आता हे सगळं साहित्य घेतले. तर मी निघणार आहे, पण झोपलेलं आहे त्यामुळे आता काय त्याला उठवावं लागणार आहे आणि घेऊन जावं लागणार. 5 करायचे ना, तुम्ही किती केले ती का? ओके.
मी ताईंच्या घरी गेले तर त्यांनी पूर्ण पूजेची तयारी केली होती. त्यांनी म्हणजे पूजा सर्वाधी मांडली होती.
फळं द्या मला, म्हणजे मी आंबा आणलाय,
त्यांनी पूजा करायला सगळं सामान वगैरे आणलं होतं. माझ्याकडे जे काही कमी होतं मी त्यांच्याकडून घेतलं. त्यांनी पूर्ण एक एक फळ अख्खं ठेवलं होतं, पण मी अख्खं फळं न ठेवता छोटे छोटे थोडे तुकडे करून ठेवले होते.
ती गावाकडे कापून घालतात म्हणून मी एक एकच आणले ते.
गावाकडे आमच्याकडे तसंच करतात, 5 फळं आणतात. पण माझ्याकडे आंबा होता, पण करवंद आणि जांभळं नव्हती, ती मी ताईंच्याकडून घेतली आणि मी माझ्या पूजेची तयारी करायला लागले.
सुरुवातीला आधी ताईंनी पूजा करून घेतली आणि त्यांनी जे फांदी आणली होती त्याची पूजा केली. जे काय काय विधी असतात त्या सगळ्या पूजा त्यांनी केल्या. सगळी तयारी त्यांनीच केली होती, सगळं सामान वगैरे त्यांनी बाकीचं, मी थोडंफार आणलं होतं पण थोडी तयारी त्यांनी बाकीची तयारी केली होती. इकडे निशांक पण होता आणि पंख्यानी लावलेल्या पण त्या विजत होत्या, म्हणून मग पंखा वगैरे बंद केला आणि मग नंतर आम्ही पूजेची तयारी करायला घेतली. ताईने सुरुवात केली आणि नंतर मग मी माझी तयारी केली किंवा मी पूजा करून घेतली. ताईंची पूजा झाल्यानंतर मी माझी पूजा करायला घेतली आणि खरं सांगायचं तर खूप छान वाटलं मला ही पूजा करून. आणि मी साडी नेसले होते खूप दिवसानंतर एखाद्या, आणि साडी शक्यतो दोघींनी नेसताना बरी वाटते. निशांकला हे काहीतरी सगळं नवीनच वाटत होतं. तो आपला आमच्याकडे कावरा बावरा होऊन बघत होता सगळे आमचं हे जे काही चालू होतं ते बघ करताना. आणि त्यात मी आज वन साईड सोडला होता, त्यामुळे माझी ना मला अवघडल्यासारखं वाटत होतं ही पूजा करत असताना. चुकलं माझं, मला पूर्ण असं म्हणजे पदर वगैरे नीट लावायला पाहिजे होता, पण खूप गडबड होती. निशांक झोपला होता आणि त्याला घेऊन जायचं होतं सोबत. सो मी जसं जमलं तशी पटकन साडी नेसली आणि मी पूजा करायला गेले होते. आणि मग पूजा करून आले. आणि वडाच्या झाडाला फांदीला धागा का बांधतात किंवा वडाचीच पूजा का केली जाते या सगळ्याबद्दल प्रत्येकाला माहिती असेलच. मी काय नवीन सांगत नाही, कारण वर्षानुवर्ष ही परंपरा चालू आहे आणि प्रत्येकजण या पूजेचं महत्त्व काय आहे ते आपण करतोच आहे, त्यामुळे आम्हीही केलं.
याच्यातलं एक वाण बांधू, हे बांधू.
आ हा, बांधा की बांधा, कुठला पण बांधा.
तर मंडळी, ज्या वेळेला आपण बाहेर कुठेतरी वडाच्या झाडाखाली पूजा मांडायला जातो किंवा पूजा करायला जातो त्यावेळेला तिथे महिला वर्ग खूप भेटतो, त्यांना आपण वाण वगैरे देऊ शकतो. पण घरातच आम्ही दोघी एकमेकीला करत होतो, त्यामुळे त्यांनी मला वाण दिलं, मी त्यांना वाण दिलं, त्यांनी त्यांच्या देवाजवळ वाण ठेवलं, आहोंना त्यांच्या वाण ते दिलं, त्यांच्या आहो घरातून काम चालू होतं त्यांचं, त्यामुळे त्यांनी त्यांच्या आहोंना वाण दिलं. त्यामुळे असं दोघी दोन तीन तीन चार वाणं आम्ही दिली होती. आणि नंतर मग आम्ही त्यांच्या बाजूला पण काकी आहेत, त्या पण करतात वटसावित्रीचं व्रत आणि त्या पूजा मांडतात, तर त्यांच्या घरी पण गेलो. तर मी विचारत होते ताईंना की हे गळ्यामध्ये काळे मणी का बांधतात, मला खरंच माहीत नाही आहे काळे मणी गळ्यामध्ये का बांधतात, तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बांधतात म्हणून आम्ही पण बांधतो, तर असं होतं. सो आम्ही दोघींनी एकमेकीला वाण दिलं आणि एकमेकींना नमस्कार केला आणि मग नंतर आम्ही बाजूच्या काकींच्या घरी पण गेलो. आणि जिथे जिथे ते वडाच्या झाडाखाली पूजा केली जाते तुम्ही तिथे बघू शकाल, इतक्या बायका येतात, इतकी लोकं येतात की त्यांनी ते ठेवलेली वाणं तिथे तशीच असतात पडून. तर ती तशीच न ठेवता एखाद्या भुकेल्याला किंवा एखाद्या लहान मुलाला ती खायला द्या, जेणेकरून तिथे तो पसारा पण होणार नाही वडाच्या झाडाखाली आणि अन्न वाया गेले असं पण वाटणार नाही. एखाद्याच्या भुकेल्याच्या ते पोटी लागेल आणि त्यामुळे ते बाळाचं पोट पण भरेल. त्यामुळे ती वाणं अशीच आपण ठेवतो ना, पूर्ण आंबे, पूर्ण केळी किंवा पूर्ण म्हणजे जे काही आपण वाणावरती ठेवतो ते तशीच ठेवण्यापेक्षा ते एखाद्याला खायला द्या, जेणेकरून ते मोक्षी लागेल. हा माझा विचार तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही पण घरी करता?
हो.
त्या दिवशी सकाळी आल्या मला द्यायला माझी साडी.
एक लावू.
राहू दे,
मी आता साडी सोडली.
थांबा. चला निशांत.
थांबा, तुम्हाला देते ना मी.
या.
अरे हो,
हे बसा.
हे
खरं किती वाजता आवरल ते का माहिती नाही हो.
हा, नाही सांगायचं ना साडी ठेव.
खाली गोल आहे, त्याच्यावर दाबा बटन फोटो.
तर अशा रीतीने शेजारच्या काकूंनाही आम्ही वाण वगैरे दिलं आणि आम्ही तिथून आलो. आल्यानंतर मी घरी आमच्या देवबापांनाही वाण ठेवलं आणि नमस्कार केला आणि आजचा हा दिवस समाप्त झाला. तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने पूजा केली, कशी केली आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये पण सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.